नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात पूर्व भागातील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. अरिहंत स्कूलने सलग दहा वर्षे शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली. श्लोक बालाजी पुंजाल शहाण्णव पॉईंट वीस टक्के मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर देविका राघवेंद्र डक्का हिने त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के घेत द्वितीय क्रमांक मिळविला. नंदिनी नरेश दोंता व शंकर नागनाथ बिराजदार यांनी त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के घेत तृतीय क्रमांक मिळविला. परीक्षेस एकूण सत्तर विद्यार्थी बसले होते. त्यातील एकोणीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळविले, तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणारे सेहेचाळीस विद्यार्थी व सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणारे पाच विद्यार्थी आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अरिहंत स्कूलतर्फे अभिनंदन व कौतुक करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, चिन्नेश इंडी व सर्व शिक्षक उपस्थित होते.